ए अपना भाई आया रे.
अभी मजा आएगा ना भिडू.
भाई, आपल्या भागात ना कोणतरी नवीन भाई आलाय.
पाणी पाहिजे मला. या काय यात पाणीच नाही.
तुझ्या बाबांनी इथे पाणी ठेवलंय काय? असं डोंगरात ठेवलंस तू अड्डा, इथे धुवाला पाणी आणि तू प्यायला पाणी मागतोस.
हॅलो भाई, तुमच्याकडे फोन.
हेलो, हाँ, तुम्हारे फोन की वाट बघ रहा था. अच्छा हुआ लगेच आया फोन, वरना.
फोन पे लगेच आया, फोन नहीं आता है, अपन पटकन लगेच आता है. अरे इलाका अपना है, इलाके घुसने के लिए हमको फोन की जरूरत नहीं है भाई. और हमें मारने की बात छोड़ दो, क्योंकि मैं ना किसी के सामने वाकेगा नहीं साला, समझा क्या भिड़ू? अपने से दादागिरी कर रहा है क्या?
तुम डॉन थे, अभी मैं डॉन हूँ. अपन का नाम
पुंगल्या भाई.
<laughs> फुंकल्या भाई, हा काय नाव आहे?
नाही रे, पुंगल्या, पुंगल्या भाई.
अच्छा, सॉरी भाई, पुंगल्या भाई. <laughs> पुंगल्या भाई असो ना फुंगल्या भाई असो, आपल्या आपल्या इलाक्यात.
पुंगल्या बाय मार खाते.
पुंगल्या भाई का फुगा भाई? फुगा फुटला.
पुंगल्या भाईची पुंगली वाजली.
No, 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 no.
ए, ए.
सॉरी भाई, काय नाही, सॉरी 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 भाई.
कसा कानपाट लाल झाला हा.
आजपर्यंत आपण कोणाला घाबरलो नाही, फक्त पोलिसांना घाबरतो आणि तू कुठला नांगड्या बाहेर आलास तो.
नांगड्या बायनार इज्जतीवर हात नको घालू भाई. नांग्या बाय, नांग्या बाय.
नांग्या बाय तोच गप.
सॉरी भाई.
ए पंटराऊ, मारा या नांग्या बाहेरला. अरे एकटाच राहिलो, खपलो आता.
आता मी आलोय, घाबरू नको.
भावा, बरा आलास, एकटाच राहिलेलो.
आता बघ माझी मजा.
गॉगल कधी चेंज केलीस?
चालता बोलता आपला सगळा चेंज होतो. गॉगल काय चीज आहे?
गॉगल काय चीज नाही. बरा झालास, मी एकटाच राहिलेलो, आता सोबत मार खाऊ.
मार आणि मी, तू फक्त आता शिट्टी मार.
भाई, मग काय होईल?
माझा एकच पंटर येईल.
फक्त एकच पंटर?
अरे शिट्टी मार.
भाई शिट्या मारतोय. <laughs> शिट्या मारून काय ना होणार. आणि हा कोण नवीन फंटर आलाय, बारीक टिंगुल चेंगूर. <laughs> या दोघाही पण या, या लवकर, मला टाइम नाही. माझं फंटर आलेलं पेप आलेलं, आता मी एकटाच राहिलो. या लवकर, या लवकर या, टाइमपास नका करू. कमॉन.
आपला भाई कधी येईल? दमलो शिट्या मारून मारून.
येईल येईल येईल. पंटर बोला, शिट्ट्या मार. शिट्ट्या मारून पण पंटर येत नाही.
मी काय केला तुला माझ्या कानाखाली मारायला? तू शिट्या वाजवत बस, मी बघतो त्याला आता.
ठीक आहे ठीक आहे, मारतो शिट्ट्या.
मार खायची बारी आली आता, खाऊन खाऊन नुसतं बारी घालत. उठा आता, आता कापलास तू.
कसली जोरात मारली भाई, हात एका हातोडा येतो, जरा कमी मार. एवढ्या तिघांना मारलं तुझ्या फंटरना, तू एकटाच आहेस. आणि तो चिंगूर का टेंगूर तो काय करणार आहे? तो बघ नुसत्या शिट्या मारत आहे. मार आता. डोक्याला झिंझिन आल्या. अगो भाई लोखंड लागला. सोडणार रे भाई तुला, आता दाखवतो तुला. सोडणार नाही मी आता. तुला सोडणार नाही मी साल्या. भाई सॉरी, प्लीज प्लीज, इथला भाई तूच तूच भाई.
तुला मी बोलू ना, मी फक्त पोलिसांना घाबरतो.
भाई जाऊ दे जाऊ दे, आज तू गुंडा इथला राजा तूच कर. हा डॅम घे तुला.
आता तू कापलास.
भाई सॉरी भाई, मारू भाई. भाईने गोली मारली, फक्त पोलिसांना घाबरतो. इथना मला वाचू दे, तुला सोडणार नाही मी. आय ग.
हॅलो अदिती, पेणमध्ये गुन्हेगारी जास्त वाढत चाललेली आहे. काय करताय तुम्ही तिथे? हा, तिथे मला यायला लावू नका, कळलं?
हो हो, ठीक आहे, ठीक. हो हो, ठीक आहे सर, हो.
हा.
आईला हे सर सगळी कामं मलाच सांगतात. आता हा काम कोण करीन? हा, आठवला.
एवढ्या खात्रीतला माणूस कोण आहे मॅडम तुमच्या?
अरे पाटील.
वाट कसली पाहताय, कॉल करून टाका ना मग.
ते तर करतेच मी लगेच. हॅलो पाटील.
बोला मॅडम.
ठीक आहे, ठीक आहे. अर्जंट.
जिथे असाल तिथे ताबडतोब इथे पाहिजे मला. हा ठीक.
ठीक आहे. हो मॅडम, येतोय.
काम झाला.
12 महिने ड्युट्या करून करून कंटाळा आला. आता मॅडम काय बोलतायत बरं. ए, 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 ए. इधर हाँ.
इधर मेरे बीबी को ढूंढ रहा हूँ.
बेबी को ढूंढ रहा है तू? क्या है बैग में?
बैग में कुछ नहीं, बीबी का सामान है.
बेबी का सामान है? अरे, मेरी भी शादी हुई, मेरी बाइकों को होगा ये.
क्या होगा?
कुछ नहीं होगा.
ठीक है.
ज्यादा बोलने का नहीं, ये दंड हुआ है.
मला ते मस्त भारी आहे.
ए, ए, इकडे. हे पण घे, याची मजा नाही.
हे भारी आहे.
हा.
हे घ्या तुम्ही.
काय?
हे काय असतं? असं असतं?
हे मारायचं नाही बेट्या.
मग?
तू जा.
जाऊ.
जा, घर लूट. काय कर.
माझी बीबीची बॅग द्या. हे घ्या, जाऊ मी, बाय.
हे गेले असते तर नोकरी गेली असती. ते मरू दे. हे जर चालले असती तर जीव गेला असता. लूट, काय लुटायचं आहे ते. वाडा लूट, बंगला लूट, बँक लूट. मी बघाचो नाही तुला. बायको लग्न वाट. अरे, सकाळपासून बघतोय, कोणच गाडी येईना. अरे ना, असाच घरी गेलो तो बायको ओरडायची. पैसा कुठून आणायचा? अरे बापा, भैया आलेला दिसतोय. आता भैयाला मोडतो. बायकोला काहीतरी न्यायला लागल, पैसा नाही त्या भैयाला. थांब, रुक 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 रुक. लाइसेंस किधर है?
लाइसेंस?
किधर है लाइसेंस?
लाइसेंस खत्म हो गया.
खत्म हुआ लाइसेंस?
बड़ा शिक्षण नहीं किया, इसलिए बना नहीं.
ये क्या सब?
ये सब खाने पीने बच्चे का आइटम.
लाइसेंस दिखाना तो जेब खाली कर.
अभी जेब खाली मेरा ही है.
क्या है ये? हाँ? चल निकल.
ये बच्चों का माल है.
हाँ, मेरी बच्चा है, चल निकल.
हे काटरी बाबा.
अरे कसला बाबा तू? अरे एक तरी बलीचा बकरा खाल घाला आम्हाला.
येणार कोणतरी येणार.
आजच्याला येईल काय बाबा कोण?
तो बाबा आपल्याला धंद्याला लावतोय. बाबा, कोणतरी येईपर्यंत मी मुतून येतो.
हा, ये जाऊ.
बाबा, बाबा, गिराईक आला. बाबा, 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 गिराईक आला.
ए चला चला, ढुला लागा, ढुला लागा.
अरे हा बाबा कंच्या फटीमध्ये जाऊन बसलाय, बघायला लागल.
अरे सांगितलं जालिम भक्तानी, बेकार केले तुझ्या वकरणी,
बेकार केले तुझ्या वकरणी, बेकार केले तुझ्या वकरणी.
तुंबडीत पायाची माती घेऊन लिंबू फिरवलाय तुझ्यावरुनी,
लिंबू फिरवलाय तुझ्यावरुनी, लिंबू फिरवलाय तुझ्यावरुनी, तुझ्यावरुनी.
ये बाबा काय सांगू तुला, राती कोणतरी येऊन घशावर बसला ना माझा घसा दाबला. काहीतरी कर ना, हिरा पिरा टलू दे ना त्यांच्यावर उलटू दे.
ह्याला चपटी दे चपटी.
नको बाबा, चापटी नको देऊस.
हो साहेब, ती चपटी नाही, आमच्या बाबाची चपटी.
ही घे चपटी.
काही
चपटी आहे चपटी, तुझा सगळा आजार बरा होईल, फक्त पिऊन बघ.
बाबा माझा बदला बरा होईल का यांनी?
सगळा बरा होईल, तुझा आजार पण बरा होईल, तुझा बदला पण बरा होईल.
बाबा काय दिला ह्या?
चपटी आहे ती.
कडक आहे का?
कडकच असते.
अरे बाबा, अरे बाबा, आता हा माझा बदला कसा पूर्ण होईल?
बाबा एक काम कर, ह्याला परत चपटी दे चपटी.
ती चपटी नको रे बाबा, दे दे दे.
ही परत घे चपटी.
अरे बाबा आता पोराची बारी कसली चपटी, डोक्यात भिंग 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 भिंगायला लागला आता. बाबा काहीतरी बोला बाबा, कसा बदला पूर्ण होईल माझा? काय देताय काय मला तुम्ही?
ए बालिके, त्याला आपली बुद्धी.
ही रोज झोपताना उशाच्या खालती ठेवायची.
उशाच्या खाली?
नाही,
उशा खाली, उशाच्या खाली. बरं बरं, चालेल चालेल बाबा, मी पण जपून ठेवतो. महत्वाचे मना बदला पूर्ण करायचा, बाकी काय नाही घेणं देणं. ओके.
ए बाबाला सांग काहीतरी मुद्द्याचं बोल.
बोलतो बोलतो. बाबा याला काहीतरी सांग, पैसा पाण्याचं द्यायला.
तेच करतोय.
बाबा मला माहिती आहे आणि तुला पण माहिती आहे मी कशासाठी आलोय.
मला माहिती आहे तू कशासाठी आलायस. 6 महिन्यापूर्वी तुला एका गुंडाने मारला होता.
बरोबर बोललास बाबा, बरोबर बोललास.
मला सगळं काही माहिती असतो.
बरोबर बोललास बाबा, बरोबर बोललास तू, म्हणून तर मी ह्या काठेरी बाबाकडे आलोय बाबा.
एक काम कर, याला परत चपटी दे.
अरे परत चपटी, फुल झालो फुल.
ही घे चपटी आणि इथं काहीतरी देणगी ठेव आणि इथून चालता हो.
बाबा मला चालता करतोस?
मग
बाबा बाबा, आता माझ्या ताकदच राहिली नाही बाबा. हे घे तुझी चपटी. आणि इथं काय करू?
काहीतरी देणगी ठेव आणि इथून चालता हो.
आता माझ्यात पावर आली काय?
पावर आली.
हे बघ.
आता तुझ्या सर्व इच्छा पूर्ण होतील.
मलाच पाहिजे 2000ची ना गांधीजी तुला ठेवतोय, नारळा खाली ठेवतोय. त्या इच्छा पूर्ण होऊ दे, त्या भाईचा बदला घेऊ दे.
सगळ्या इच्छा पूर्ण होतील.
निघतो बाबा, निघतो निघतो निघतो. हे बाबा, अरे खरा बघत कळलं नाही मला कोण आहे तू. चपटी देऊन देऊन वाटला, घरी पोचल कसा? बाबा येतो.
हा ये बालिके.
अरे कसली चपटी दिली, पावर दिले का काय दिले?
आरामात जा बाला, आरामात जा.
आरामात जातो.
बाबा हे बघ काय, आता याचं एक काम करतो, दोन कोंबडा आणतो आणि आपल्या चौघांना चार चपटी आणतो.
जा घेऊन ये बालिके.
हो.
सोडणार नाही तुला. आपण जरा नीट चला.
आई, आपल्या ऑटो कोणतरी पोलीस आलाय.
काय रे, मी त्याला गोळी मारली होती आणि हा तर चक्क पोलिसांच्या वरती. बाबा बाबा बाबा, पळा लागेल. बघ, पोलीस आलाय, पोलीस आलाय, जा त्याला मारा मग.
पुंगल्या पाहिजे माणसाला मी कोणाला सोडणार ना आपण.
पुंगल्या व्हायची माणसं होत आम्ही.
कोणाला सोडणार नाही.
मी समजा
अरे बाबा,
वासने घेव दारू प्याला का काय हा? शा, जाऊन वास येतोय.
माझा वास मला सुटतोय. या काटेरी बाबाने काय दिलं काय माहिती, पावर आली.
याला म्हणतात काटेरी बाबाची पावर. इबूत दिली इबूत. <laughs> असं केलं, धूप धूप <laughs> धूप धूप उडालं. पुंगल्या भाई, कोणत्या बिलात लपलास? समोर ये, नाही तुला धूप, धूप, धूप केलं तर आपण पण भाई सांगणार नाही. पुंगल्या भाई कशी उडून दिली. <laughs> काय रे? पुंगळ्या भाईची माणसं परत तुम्हाला तर पुंगळ्या भाई काय खायला घालतो? ए पुंगलीच्या फंटरा, कोण रे तू?
हे बघ.
कोण? डॉन म्हणत्यात मला, डॉन. <laughs> तुम्हाला एकाला पण सोडणार नाही. तुमचा खेळ खलास.
साहेब, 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 साहेब नको साहेब, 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 मला नको साहेब, साहेब नको.
साहेब, साहेब, साहेब.
हा?
माफ केलं साहेब मला.
<laughs> याला डॉन म्हणतात, डॉन.
धन्यवाद साहेब.
याच्या तर दोन गोल्या.
साहेब धन्यवाद.
मेलो आता नांगड्या वाय वाटतोय. आता तर हा सगळ्यांना खलास करून टाकला यांनी. तर मागं पण आमच्या फंटरांना यांनीच मारलं, आता तर गोळ्या घालून ठार केलं. मेलो आता, काय होतंय काय माहिती माझा पण. लपून राहण्यापेक्षा समोर जाऊन लढतोय याच्याशी.
मला मारत दांडकाने. अरे पुंगल्या ना ठुंगल्या, हे असलं वास बिस आपल्याला लागणार नाही. काटेरी बाबाकड जाऊन इबूत घेऊन आलं, इबूत. <laughs> तुझ्या फंटरांना सगळ्यांना मारलं तर तूच राहिलायस. ये, अजून प्रयत्न कर. <laughs>
एवढा जोरात फटका मारला तरी उकवतोय. जाऊन कुठल्या बाबाकडे आला आणि सारखा काटेरी बाबा काटेरी बाबा नाव घेतोय. हा काटेरी बाबा आहे तरी कोण? तुला सोडणार नाही नांगडे हवालदार.
तुला सोडणार नाही.
<laughs> कसा माझ्या पायाशी आणला.
नागे भाई, नागे भाई, जाऊ दे.
हा?
इथला डॉन तूच. माफ कर मला, माफ कर.
मला गोली मारली होतीस, लक्षात ठेव.
हे माझं फंडर घेतो आणि इथला निघून जातो. नागे भाई, नागे भाई, माफ कर.
खेळ खलास आता. हा, मला मारलास आणि मी पोलीस बनलो.
नागे भाई, माफ कर, माफ कर.
तुझा फंटर तिकडं नाही इकडं नाही, सगळ्यांना आउट केलं, शेवटचा तूच राहिलायस.
इथला डॉन तूच आता.
नाही डॉन भाई.
सोड मला, सोड.
हा? खेळ खलास.
कुठल्या कुठं इथं पेण तालुक्यात आलो. गेम गाजवली माझी.
काटेरे बाबाची पावर चालली आणि त्या पुंगल्या बाईला मी टपकवलं. आता झालो परत एकदा डॉन. पण पोलीस आहे, असू दे, मीच इथला आता डॉन. <laughs> मॅडमला फोन लावतो, कामगिरी खलास. हॅलो मॅडम, तुम्ही दिलेला काम मी पूर्ण केलाय. हो madam, okay madam, thank you madam, okay, bye. चालली कुठे?